नमस्कार सेवक बांधवांनो, तसाच माझा सेविका ताईंनो, आज आपण चर्चा करूया वाराणसी आई यांच्या जीवनावर. थोडक्यात चर्चा करूया, कारण आता हळदी कुंकूचा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. तर आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम का म्हणून करतोय आणि यापूर्वी मी मागच्या वर्षी व्हिडिओ घातलेलाच आहे, अपलोड केलेला आहे. तरी वाराणसी आई यांच्या जीवनावर आपण थोडक्यात बोलूया, सेविकांना मार्गदर्शन करण्यासाठी योग्य होतोय. तर वाराणसी आई यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे सव्वीस आणि शिक्षण त्यांच्या दुसऱ्या वर्गापर्यंत वडील बापूजी बुर्डे, भाऊ सोमाजी बुर्डे आणि ग्राम खापा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर या गावी शिक्षण दुसऱ्या वर्गापर्यंत. आणि अवघ्या कमी वयात अवघ्या कमी वयात लग्न म्हणजेच वयाच्या अंदाजे बारा वर्ष आणि बाराव्या वर्षी लग्न, बारा वर्षाच्या वयाची मुलगी आणि बारा वर्षाची मुलगी ही लग्न होऊन माहेरी गेली, सा सासूरवाडी गेली, माहेरून सासूरवाडीला गेली लग्न होऊन. आणि या कमी वयात अव अवघ्या बाराव्या वर्षी लग्न होऊन जाणे आणि त्या सासूरवाडीत आपल्या कर्तव्याची जाणीव नसताना सुद्धा जाणीवपूर्वक त्या कमी वयामध्ये संपूर्ण ठुबरीकर घराण्याला त्यांनी सांभाळून घेतलं. लग्न जुमदेव विठोबाजी ठुबरीकर या व्यक्तीसोबत झालं आणि त्यांनी त्या कमी वयात जाऊन त्या संपूर्ण परिवाराला सांभाळून सांभाळून घेतलं. दोन मुली एक मुलगा, दोन मुली तर नाही, आता एकच अपत्य आहे आपला डॉक्टर मनोजी ठुबरीकर, एकच मुलगा. आणि कमी वयात पतिदेवांनी एका सुंदरसं बाळ आणि घरामध्ये इतकी भूतबाधा, इतके दुःख त्या बाईने पाहिले, वाराणसी आईने पाहिले. आणि जेव्हा सर्व देवधर्म पूजापाठ करून सुख समाधाने नाही ठुबरीकर परिवाराला, तर त्रासल्याच्या नंतर जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जिंना ती एक व्यक्ती मिळाली आणि त्या व्यक्तीने जो मंत्र दिला त्या मंत्राला घेऊन जेव्हा घरी आले आणि घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर त्या विधीच्या बद्दल जेव्हा सर्व कुटुंबाचे लोक एकत्रित बसले आणि सर्व एकत्रित बसून जेव्हा त्या विधीविषयी सांगण्यात आलं की ही विधी जर साधली नाही तर माणूस आंधळा होऊ शकतो, पागल होऊ शकतो, लंगडा होऊ शकतो, जीवन व्यर्थ जाऊ शकतो किंवा माणूस मरणही पाहू शकतो. आणि ह्या सर्व गोष्टी त्या आईच्या समोर झाल्या, त्या परिवाराच्या समोर झाला. परिवारातील चारही भावांनी माघार घेतलं. पण बाबा काय म्हणतात, मी ध्येय निश्चय केलेला आहे आणि ध्येय निश्चय केलेला आहे म्हणून मी हे विधी करणार म्हणजे करणार. आणि जर मला काही कमी जास्त झालं तर माझ्या पत्नीला, परिवार, माझ्या कुटुंबाला, माझ्या जो कुटुंब आहे, छोटा कुटुंब आहे, याला आपण परिवाराच्या लोकांनी सांभाळावं. आणि ह्या सर्व गोष्टी ते ऐकून सुद्धा न डगमगता आपल्या पतिदेवाच्या पाठीच्या मागं राहिले. आणि म्हणून जर का त्यावेळी वाराणसी आईने म्हटलं असतं की नाही, माझी तुम्हाला साथ नाही, असे नका करू, आणि जर पती पत्नीचं सम बिघडलं असतं, विचार बिघडला असता, तर कुठं झालं असतं? आणि तिने बाबांना सहकार्य केलं. भगवान प्राप्ती झाला. त्यानंतर बाबांना एक भगवंत प्राप्तीचा मार्ग सापडला. त्याही वेळेस भगवत प्राप्तीच्या वेळेसही वाराणसी आई त्यांच्या पाठीच्या मागं आली. आणि एक भगवंत प्राप्त झाल्याच्या नंतरही बाबांच्या पाठीच्या सोबत राहिली, सुखा दुःखात बाबाच्या सोबत उभी राहिली. त्यानंतर मन्नोदादा शिक्षण घेऊन बाहेर कामाला लागले आणि जेव्हा प्रचार प्रसार करायची वेळ आली त्याही वेळेस आई बाबांच्या सोबतीला राहिली. आज लाखो सेवक आहोत आम्ही आणि लाखो सेवकामध्ये जर आजचा विचार बघितला तर प्रत्येक सेवक हा स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या परिवाराचा विचार करतो आणि सेवक करतो तर करतो, त्यापेक्षाही जे त्या घरची शेवकीन बाई आहे आमची, ती स्वतःचा विचार करते, स्वतःचा कुटुंबाचा विचार करते. पण वाराणसी आई स्वतःचा कुटुंबाचा विचार करत होतीच, पण सर्व सेवक जनांचाही विचार करत होती, रंजल्या गांजल्यांचा विचार करत होती. अशी आमची ती माय माऊली होती, रंजल्या गांजल्यांची माय माऊली वाराणसी आई ठुबरीकर. जेव्हा बाबा खेडोपाडी दौऱ्याला जायचे तेव्हा बा आणि खेडोपाडी दौऱ्यावर गेल्याच्या नंतर जेव्हा बाबा दौरा संपून जेव्हा घरी आले आणि आई जर घरी राहत होती किंवा एखाद्या बैठकीत गेले तर तिथून जेव्हा बाबा घरी येत होते आणि बाई बा आई घरी राहत होती तर आई बाबांना काय म्हणायची? जुने सेवक सांगतात, मी माझ्या मनाचा नाही सांगत आहे, जुने सेवकने सांगितलं आहे की आई काय म्हणायची, तर आई म्हणायची, अहो बाबा तुम्ही यावेळी किती मार्ग किती लोकांना मार्गदर्शन केलं, माग्या मागीलपेक्षा काही लोक सेवक वाढले काय? ही आईची विचारधारा होती. आणि जेव्हा म्हणजे प्रत्येक गोष्टीत, आणि आजची आमची शेवकीनबाई काय विचारते, आजची शेवकीनबाई काय विचारते की तुम्ही सेवक संमेलनाला गेल्या, तुमच्या खिशात हजार रुपये होते, तर किती रुपये खर इतके रुपये खर्च कुठं केल्या?
आणि आई काय विचारायची, किती लोकांना मार्गदर्शन केला, किती लोकांना जागृत केला, किती लोक जुळले. म्हणजे आईच्या विचारधारात आणि आमच्या शिवकेनबाईच्या विचारधारात किती फरक आहे. आईला राग नाही येत असेल का? आईला पण ए राग येत येत असेल, पण आईने सुद्धा रागाचा पाणी केला, कारण त्यांनी पाहिलं पती आणि पत्नी हे जीवनाच्या गाड्याचे दोन चाक आहेत. जर एक चाक जर डगमग, एक चाक डग जर काही कमी जास्त झाला, एका चाकाला जर काही कमी जास्त झाला तर तो गाडा डगमगत चालतो. आणि म्हणून पती पत्नीचं गाळा दोन्ही दोन जीव जरा वेगळे होते, पण त्यांचा या मार्गाविषयी प्रेम आणि या भगवंताविषयी, या सेवकांविषयी प्रेम हा समान समान होता. जीवनाचा गाळा समान चालतो. आणि विचार करा की ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतरही माय माऊली पाठीच्या मागे उभी राहिली. अजून गोष्ट अशी की जेव्हा सेवकांनी, जेव्हा बाबांनी सांगितलं की माझं आयुष्य संपलेलं आहे, मी भगवंतात विलीन होणार आहे, मी भगवंताजवळ जाणार आहे, जेव्हा बाबांनी सेवकांना सांगितलं तर सेवकांनी फक्त बाबासाठी योग मागितला. फक्त सेवकांनी बाबासाठी योग मागितला. तेव्हा आईला विचार आला, आईला विचार आला तर आईंनी भगवंताजवळ शब्द ठेवलं की भगवान बाबा हनुमानजी, भगवान बाबा हनुमानजी, या सेवकांना गरज माझी नाही, या सेवकांना गरज माझी नाही, गरज बाबांची आहे. आणि म्हणून बाबा माझं उरलेलं आयुष्य, माझं उरलेलं आयुष्य बाबांना द्या. आणि भगवंतांनी आईचे शब्द ऐकलं. ज्या ठिकाणी बाबा जाणार होते त्या ठिकाणी आईने आपलं आयुष्य बाबाला दिलं आणि त्याच्या शब्दावर भगवंतांनी कार्य केलं. ही आहे आपली माय माऊली. आणि आज आज आम्ही जो हा हळदी कुंकूचा कार्यक्रम थाटाने करतोय, आम्ही सांगतोय की सहा गाव मिळून करा, दहा गाव मिळून करा, सर्कल मिळून करा, तर हा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम आहो करत आहोत यासाठी विशेष श्रेय आपल्या आईला जातोय, वाराणसी आई ठोबरीकरला, कारण ती सुहागन सुहागन गेली. जर बाबा पहिले गेले असते आणि आई असती तर हा हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला नसता. हा माझा वैयक्तिक अंदाज आणि मत आहे. आईने काय नाही केलं आम्हासाठी. हो, स्वतःचा एक लेकरू होता, पण त्याने एका लेकरूला न मान म्हणजे एका लेकरूला सर्व काही न समजता संपूर्ण सेवकांमध्ये आपला एक लेकरू पाहिला. आणि आज आम्ही त्या आईच्या विचारधारेला विसरलो. आई कशी वावरली आपल्या कुटुंबात, त्या आईच्या वावरण्याला विसरलो आम्ही. जर आम्ही वाराणसी आई तर बनू शकत नाही.
जर आम्ही वाराणसी आई बनू शकत नाही, पण कमीत कमी तिच्या विचारावर आम्ही चालून आपला प्रपंच, आपले गृहस्थी, आपल्या कुटुंबात सत्य, मर्यादा, प्रेम निर्माण करू शकतो आईच्या विचारधारेनं। आई तर बनू शकत नाही, पण आईच्या विचारधारेने आम्ही आपल्या घराला, आपल्या घराच्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला सजवू शकतो, आपल्या सेवक परिवाराला सजवू शकतो। अशी होती ती आपली माय माऊली वाराणसी आई ठोबरीकर। जर माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार जी।